शिर्डीतील ग्रो मोअर कंपनी फायनान्सर्स यामध्ये तिचा जो मालक डायरेक्टर भूपेंद्र राजाराम सावळे व त्याचे वडील राजाराम भटू सावळे यांनी माझी व माझ्या कुटुंबाची व माझ्या नातेवाईकाची व माझे संस्थान कर्मचारी बंधू यांची आमच्या सर्वांची फसवणूक केली. मोठा फायदा करून देतो कंपनीच्या नावाखाली. तर मी त्यांनी फसवणूक केलेल्यामुळे मी रीतसर ते वेळ काढूपणा करत असल्यामुळे माझ्या लक्षात आल्यामुळे मी शिर्डी पोलीस स्टेशनला रीतसर जाऊन मोठी फसवणूक झालेली असल्यामुळे मी फिर्याद दिली व
किती रुपये तुमचे किती रुपये कोणाकोणाचे?
माझेवाले माझ्या फॅमिलीचे, माझ्या भावाच्या नाव असे आमचे फॅमिलीचे 18,81,000 रुपये व माझे नातेवाईक व इतर कर्मचारी बंधू मिळून असे 21 जण आहे आम्ही. आता अजून किती ते माहीत नाही, पण आम्ही 21 जणांचे मिळून 1,65,00,000 रुपये अशी ती फसवणूक झालेली म्हणून आम्ही फिर्याद दिली, आम्हाला न्याय मिळावा म्हणून, यांच्यावर सत्य परिस्थिती बाहेर यावी म्हणून, आम्हाला आमचे पैसे परत मिळावे म्हणून, आम्हाला न्यायदेवते विश्वास आहे, न्यायदेवताच आम्हाला न्याय देईन म्हणून आम्ही फिर्याद दिली. त्याचे भाऊ वडील आम्हाला आता संस्थांमध्ये कामाला असल्यामुळे ते आम्हाला ते सर्व दाखवायचे, आमचा विश्वास ठेवा. 5 वर्षापासून चालू आहे, 4-5 वर्षापासून चालू आहे. सर्व कामगार बंधूंचं दाखवलं, त्यांनी गुंतवलेले, त्यांना फायदा करून दिला आम्ही, ते दाखवला फायदा त्यांनी लॅपटॉपमध्ये. अशा प्रकारे त्याचे भाऊन ते वडील वेगवेगळ्या सगळं डोक्यात सांगायचे. मग आमचा विश्वास बसला एक संस्थांमध्येच आहे आणि आम्ही रक्कम दुप्पट करून फायदा करून देऊ, आमची कंपनी तशी फायदा मिळविती.
रक्कम दुप्पट.
त्यांनी हे नाही सांगितलं काय करते, कुठं गुंतवते. आमची कंपनी रजिस्ट्रेशन म्हणजे अधिकृत आहे, खोटी नाही आहे. त्यांनी ते बी दाखवले कागदपत्र. मग आता मग इंग्लिशमधून मला काय कळणार. आणि त्यांनी मला मग त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये 20 दिवसानंतर गुंतवणूक झाल्यानंतर ते इंग्लिशमध्ये ते स्टॅम्प दिले 100 रुपयाचे, आमच्या तिघाईच्या फॅमिलीच्या नावानं केलेले गुंतवणुकीचे, आणि इतरांना बी ते स्टॅम्प दिले, काहींना तर दिलेले पण नाही.
काय वाटतं, किती किती लोक फसलेले असतील संस्थांमधले किंवा कोटी कोटी रुपयांचे?
आता मला जेव्हा मी गुंतवणूक आपलं तक्रार दिली त्याच्यानंतर मला अनेक कर्मचारी बांधवांचे फोन आले, आम्हाला द्यायची म्हणून. मी त्यांना सांगितलं, मला काय माहिती तुम्ही कोणाला विचारून काय केलं काय नाही, तुमचे किती रक्कम, तुम्ही तिथं जाऊन तुमची कंप्लेंट देऊन टाका, गुन्हा करून टाका दाखल, काय सत्य तुम्ही पीडित आहे, तुम्ही त्यांना जाऊन सांगा, तिथं मांडा, तेव्हा ते कळल सत्य काय आहे ते. आणि असे मला तरी वाटतंय असे खूप त्यांच्या फोनावरून कळतंय का असे जवळजवळ 1,500-1,000 कर्मचारी बंधूचे आणि परिसरातले किती त्याचा सांगताच येणार नाही. अशा पद्धतीने किती मोठा आकडा आहे तो असं मला कळलंय, पेपरच्या माध्यमातून कळलंय का 3,500-4,000 गुंतवणूकदार आहे म्हणून.
काय झालंय जीवन कसं?
आता माझे नातेवाईक ज्यांच्याकडून मी पैसे आणले त्यांना यांनी सांगितल्याप्रमाणे वायदेव पैसे आणले. आता बरोबर आहे, साहजिकच आहे, त्यांचं सोनं नाणं गुंतलेलं आहे, त्यांच्याकडून उसने पैसे आणले, ते तगादा लावलाय त्यांनी बी आमचे पैसे द्या म्हणून. आता यांनी दिले तर मी देईन ना, नाही तर मला शेवटी माझ्या मनात आत्महत्या करावं काय असं बी येतं. मग आता सांगा, मग त्यासाठी मी हा गुन्हा दाखल केला. इथून मला न्याय मिळेल मला खात्री. म्हणजे ते पटवून द्यायचे की आपली ही फसवणूक फसवीत नाही कोणाला.
पूर्ण होणार. बरोबर.
त्यांनी त्यांचं व्यवस्थित समजून सांगितलं, फसवत नाही कोणाला. आणि लगेच सांगितलं की तिथं त्या हॉटेलवर बोलवलं मला. आधी त्यांच्या घरी बोलवलं होतं, घरी बी गेलो मी, त्यांना म्हणलं मला नाही गुंतवणूक करायची. मग 10 डिसेंबर रोजी त्यांनी मला हॉटेलवर बोलवलं, माझ्या पत्नीला व मला, ते KBS grand हॉटेलवर.
KBS
आणि तिथं त्या रेस्टॉरंटमध्ये बोलवलं ते, मग तिथं सगळे होते. मग त्यांनी मला सांगितलं, हां ते माहिती द्यायला लागले सर्व.
प्रेझेंटेशन.
त्यांनी ते ॲक्सिस बँकेचे चेक त्यांच्याबरोबरच राहायचे, बरोबर होते ते सगळं. आणि त्यांनी ते लॅपटॉपमध्ये दाखवलं कसा फायदा करून दिले काय सर्व व्यवस्थित मला सांगितलं, अधिकृत आहे म्हणून आणि फसवणूक नाही, आमचे रजिस्ट्रेशन आहे असं सांगितलं त्यांनी. आणि खूप फायदे करून दिलेले, तुमचा बी फायदा होईल, तुम्ही जरी टाकले याच्यामध्ये तर अजून तुमच्या घरच्याच्या बी नाव टाका न सांग, तुमच्याकडं तुमच्या पद्धतीनं हे करा आणि ज्यांच्याकडून आणले त्यांचे रिटर्न द्या, या भाषेत बी बोलले. नाही तर जमीन असेल तर त्याच्यावर तुम्ही कर्ज काढू शकता, तुम्हाला जमीन घेता येईल नंतर याच्यातून फायदा झाले हो. त्यांनी त्यांच्या लॅपटॉपमधलं ते सगळं दाखवलं, फायदे झालेले हे ते, असं मोह माया जाळ घालून मला एकदम मोहित केलं, मला व माझ्या पत्नीला, त्या लेडीजना बी. आणि मग अशा प्रकारे मग त्यांनी स्लिप भरून दिली, माझ्याकडून स्लिप भरून घेतली, ॲक्सिस बँकेत जा भरून द्या आणि नंतर तुमच्या पत्नीच्या भावाच्या नावावर तुम्हाला गुंतवणूक करायची असली, पाहुणे रावले कोणाचे त्यांना सांगा, आम्हाला निरोप द्या, आम्ही त्यांना समजून सांगू. अशा प्रकारे त्यांनी माझ्या डोक्यात घालून दिलं सगळं. मी बी भोळ्या बावड्यापणाने विश्वास ठेवला. मी त्यांना हे विचारलं, दादा मला हे शेअर मार्केट आहे का? नाही म्हणे, आमचं वेगळं आहे म्हणे, आमची कंपनी वेगळी, नफा कमी होती खूप आणि त्यातून आम्ही गुंतवणूकदारांना नफा देतो म्हणे, जे गुंतवतील त्यांना. अशा प्रकारे सांगितलं. म्हणलं असं काय असेल तर मला प्लीज याच्यात फसू नका म्हणलं बरं का म्हणलं, कारण मी इकडं तिकडं ऐकतोय, मी भोळा भाबडा आहे म्हणलं, बाबाच्या याच्यावरच माझं घरदार चालतं म्हणलं. मग अशा पद्धतीने त्यांनी ती स्लिप भरून दिली. मी माझीवाली पहिल्यांदा माझ्या नावावर जमा केले. त्यांनी हे सांगितलं संस्थान कर्मचारी म्हणून आपण डिस्काउंट दिलेला आहे कर्मचाऱ्यांसाठी, एक लाखाला 1,000 रुपये कमी घेतो म्हणे.
किती टाकले तर?
तर मग त्यांना म्हणलं मी साई निर्माणमधून माझी काय जमापुंजी काय असन नसन माझ्या बायकोचे पावत्या ठेवलेल्या त्याच्यावर मी त्या पावत्यावरच लोन म्हणून काढितो आणि बाकीचं काय असन मी पाहतो म्हणलं, जसं जमा होईन पाहुणे रावळे कोण तसं मी प्रयत्न करतो म्हणलं. पण म्हणलं माझे पैसे भेटतील ना म्हणलं. ते म्हणे काळजी करू नका म्हणे, तुम्हाला जसे प्लॅन सांगितले त्यांनी ते प्लॅन सांगितले, त्यांचे सगळे प्लॅन तयार करून ठेवलेले होते त्यांनी. आणि ते म्हणे तुम्हाला जसे प्लॅन आहे तुमच्या 4 महिने जसे येतील महिन्याला तर तसे तुम्ही आणलेल्यांचे देऊन टाका, तुमचे ते लोन काढेल ते भरा, बाकीचा नफा आहे मग त्याच्यावर तुमचं कल्याण होईल. अशा पद्धतीने त्यांनी पटवून दिलं आणि माझी स्लिप भरून घेतली. 12 लाखातून 12,000 रिटर्न याप्रमाणे ते म्हणे 11,88,000 भरा. आणि नंतरच्या पावत्या बी त्यांनी ते म्हणे ही स्लिप राहू द्या ना, आमच्या काही यांना आम्ही भरून देऊ. त्याप्रमाणे मग त्यांनी अशी फसवणूक केली आणि मी त्यांच्या याला मी माझे जिंदगी आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं. प्रामाणिकपणे मी 23-24 वर्षापासून बाबांच्या दरबारात आहे, मी प्रामाणिकपणे सेवा करतो, एकदम प्रामाणिकपणे बाबांचं नामस्मरून ड्युटी करतो. आणि काय मला बुद्धी सुचली, मी बाबांना सुद्धा विचारलं नाही त्यांच्या या मोहमायाच्या जाळामध्ये का बाबा मी टाकू का नको. माझ्या अंगावर शहारे येऊ राहिले. मी माझ्या इतकी मोठी चूक केली, मी इतकी मोठी का मी बाबांचा तरी विचार बाबांना सांगून बाबांनी मला कॉल दिला असतं नको टाकू म्हणून, तर मी बाबांचं ऐकलं असतं.
श्रीरामनगरच्या श्रीरामनगरच्या पाणी
किती पैसे तुमचे आणि कुठून कुठून पैसे आणले तुम्ही, कसे दिले तुम्ही?
मी माझेवाले माझ्या नावावर 11,88,000 टाकले 10/12/2024 रोजी. त्यानंतर पत्नीच्या नावावर 12/12/2024 रोजी आणि बंधूच्या नाव 27/12/2024 रोजी असे माझ्या नाव 11,88,000 आणि पत्नीच्या नाव 2,97,000 आणि बंधूच्या नाव 3,96,000 अशा पद्धतीनं ती रक्कम 18,81,000 अशी होती मिळून सर्व. आणि त्याप्रमाणे अशी गुंतवणूक केली मी.
कुठून आणले होते लोक?
आणि त्यांचे अकाउंट नंबर होते ॲक्सिस बँकेत त्या कंपनीचे वेगवेगळे, त्याप्रमाणे ते त्या अकाउंट नंबरवर त्यांनी स्लिपा भरून दिलं, त्याप्रमाणे मग बँकेतून मी त्यांच्या याच्यावर टाकले ते. बरं, मग ते आता विश्वासन संपादन केलं आणि त्यांना मी वायदा दिला. यांनी सांगितल्याप्रमाणे त्या तुमच्या महिन्याप्रमाणे 4 महिन्याचा जे आणलेली रक्कम तुमची मिळून जाईल आणि उर्वरित तिथून पुढे तुम्हाला नफा चालू होईल तो तुमचा. मग माझ्या डोक्यात ते फिट झालं, महिन्याला आले का ज्याचे आणेल त्याचे नेऊन देईन. अशा पद्धतीनं 4 महिने आपण आत्ता निघून जातील 4 महिने. आणि मग त्याप्रमाणे मी उरलेले आपल्याला मग त्याच्यावर आपण मुलीचं शिक्षण, लग्न, पोराचं शिक्षण, आता शिक्षणाला महत्व आहे, आपली गरीब परिस्थिती, या भोळ्या भाबड्या आशेनं मी केलं ते.
उरलेले
आणि त्यानंतर मला एकच परतावा आला. त्याच्यानंतर मी वेळोवेळी त्यांना म्हणलं, पैसे का बरं येईना? नाही, आता थोडं थांबा, आता आता पैसे येणार आहे, आपण त्या तिकडं कंपनीनं हे केलेले, गुंतवलेले, तिकडून मोठा नफा आला का तुम्हाला देऊ, असं करून करून त्यांनी माझी फसवणूक. भेटायचे मला ते ड्युटीवर भेटायचे, वेळोवेळी मला वेगवेगळे बहाणे सांगायचे आणि नंतर डायरेक्ट म्हणे का आता जून एंडिंगला चालू करणार आहे आपण, तुम्ही पैसे मागू नका. आणि मग मी म्हणलं मी केस करीन, तक्रार करीन, म्हणलं तुम्ही खोटं काहीतरी बोल राहिले, मला जाणवलं. मग ते म्हणे तुम्ही असं केलं तर तुम्हाला एक रुपया भेटणार नाही, वरून धमक्या द्यायचे मला. असं करून आता पैसे गुतेला असल्यामुळं, लोकांचे आणले असल्यामुळे यांनी दिले तर ते मी देईन ना, तर मी त्यांच्यावर विश्वास ठेवीत गेलो. मग मग त्याच्यानंतर मला कळलं अशी यांनी फसवणूक दुसरीकडे बी केलेली, तो गुन्हा कळाला मला.
आता काय केलं तुम्ही?
मग माझे डोळे उघडले, हे पळून जाणार होते दुसऱ्या देशात असं बी कळालं मला. मग मला दररोज मानसिक टेन्शन मध्ये असल्यामुळं म्हणलं मरण येईन, मग मी मेल्यापेक्षा मग यांना का म्हणून सोडायचं, हे मोकळे हिंडू राहिले, यांनी अन्याय केला, अजून किती जण केला यांनी. ते कामगार बंधूंचं दाखवलं मला, ते कामगार बंधूंना मी हात जोडून सांगतो, आपलं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, तुम्हाला भीक मागतो, भीक हात जोडून विनंती करतो, आपण संपलेलं जीवन माझं तर संपलेलं आहे. मग तुम्ही सुद्धा या, तुम्ही जर खरंच पीडित असाल तर तुम्ही तक्रार द्या, त्या न्यायदेवते मला विश्वास आहे, पोलिसांवर विश्वास आहे, ते 100% न्याय मिळवून देणार, कारण त्यासाठीच बनलेला आहे कानून कायदा, संविधानानं आपल्याला अधिकार दिलेला आहे, संविधानावर माझा विश्वास आहे. मी साहेबांना आणि सगळ्यांना विनंती करतो की हे यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, आमचे पैसे मिळाले पाहिजे. असे कोणी जे असन गोरगरीब जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, परत हे जीवन नाही, एकदाच जीवन आहे, आणि असं कोणी फसवणूक करू नये, त्यांना सजा कठोर झाली पाहिजे, एवढीच मी विनंती करतो सगळ्यांना, गुंतवणूकदारांना हात जोडून विनंती करतो. माझे कामगार बंधू बिचारे संपलेले असतील ते बी आता उघड होईलच, जे कोणी येतील न्याय मागायला. तर विनंती आहे शासनाला, सरकारला, सगळ्यांना, मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला लढायला आता आम्ही संपलेलो आहे, वकील बी स्ट्रॉंग द्यावा तुम्ही चांगला, एवढी हात जोडून विनंती आहे.